शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत गायींचे ear tagGing कसे कराल आणि दूध दरवाढीसाठी ear tagGing का महत्त्वाचं आहे याविषयीची माहिती. शेतकरी मित्रांनो, काही दिवसांपासून दूध दराचा मुद्दा चांगला चर्चेत आला आहे. गायीच्या दुधासाठी सरकारने दूध अनुदान देण्याची घोषणा केली असून त्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. मात्र राज्य सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी काही अटी आणि शर्ती निर्धारित केलेल्या आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना या अटींची पूर्तता केल्यानंतरच दूध अनुदान मिळणार आहे. यातील सर्वात महत्त्वाची अट म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या गायींचे ear tagGing करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण म्हणाल ear tagGing म्हणजे नेमकं काय? तर शेतकरी मित्रांनो, गायींचे ear tagGing करणं म्हणजे काय? गायीच्या कानाला लावला जाणारा पिवळा टॅग. या टॅगला एक क्रमांक असतो जो संबंधित गायींचा आधार क्रमांक म्हणून ओळखला जातो. या आधार क्रमांकाद्वारे तुमच्या गायीची संपूर्ण माहिती सरकार दरबारी असते. यात प्रामुख्याने गायींची जात, गायीचे वय, शेतकऱ्याचे नाव आणि मोबाईल क्रमांक अशी माहिती असते. Ear tagGing हे पशु उद्योगासाठी आवश्यक साधन मानलं गेलं आहे. शेतकऱ्यांच्या जनावरांची ओळख असलेले व्हिज्युअल ear tag लागू करून गुरेढोरे शेतकरी त्यांचे जनावरे चांगल्या प्रकारे व्यवस्थित करू शकतात, अचूक नोंदी ठेवू शकतात. याशिवाय सरकारच्या पशुसंवर्धन विभागाच्या विविध योजनांसाठी हे जनावरांचे ear tagGing महत्त्वाचे असते. या टॅगिंगच्या माध्यमातून सरकारला गाव, तालुका, जिल्हा, राज्यस्तरावर पशुपालकांकडे असलेल्या गायींची संख्या किती याची नोंद घेणं सोपं जातं, ज्यामुळे सरकारच्या योजना प्रभावीपणे राबवण्यास मदत होते. दूध अनुदान मिळण्यासाठी गायींचे ear tagGing करणं बंधनकारक आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या सरकारी पशुवैद्यकीय दवाखान्यात भेट द्यावी लागेल. यासाठी पशुधन विकास अधिकारी, पशुधन पर्यवेक्षक यांच्याशी संपर्क करा. संबंधित अधिकाऱ्यांकडे ear टॅगिंगची मागणी केल्यास ते तुम्हाला उपलब्ध टॅगनुसार तुमच्या गायीला टॅग लावून देतील. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना गायींचे ear tagGing करण्यासाठी कोणताही खर्च नसणार आहे. ही सोय पशुवैद्यकीय विभागाकडून शेतकऱ्यांसाठी निशुल्क उपलब्ध केली गेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या दूध दरवाढीसाठी आणि आपल्या गायीचं आरोग्य, त्यांची संपूर्ण आधार कार्डसारखी हिस्ट्री राहण्यासाठी ear tagGing खूप महत्त्वाचे आहे. तर उशीर न करता आजच आपण आपल्या गायीचे ear tagGing करून घ्या. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर ही माहिती इतर शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशीच वेगळी माहिती घेऊन. तोपर्यंत निरोप द्या. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.